मोकाट श्वानानं हल्ला केला, मुलगी गंभीर जखमी, महिलांमध्ये दहशत. दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी शनिवारी दुपारी ही घटना घडली असून शहरातील कुरेशी मोहल्ल्यात एका 3 वर्षाच्या चिमुकलीवर मोकाट श्वानानं हल्ला करून मुलीला गंभीर जखमी केल्याची यात लहान मुलीची प्रकृती चिंताजनक असून तिच्यावर लातूर येथील लहाने हॉस्पिटल इथं उपचार सुरू आहेत. शहरात मोकाट श्वानांचा प्रश्न दिवसेंदिवस उग्र रूप धारण करत असताना हातावर हात धरून बसलेल्या पालिका प्रशासनाविरोधात नागरिक आक्रमक होत आहेत. अनेक वेळा समाज माध्यमावर आणि वर्तमानपत्रात याविषयी आवाज उठवला जात असतानाही पालिका प्रशासन दखल घेत नाही. शहरातील कुरेशी मोहल्ल्यात आयना सलाउद्दीन कुरेशी ही 3 वर्षाची मुलगी घराबाहेर इतर मुलांसोबत खेळत होती. यावेळी एका मोकाट श्वानानं तिच्यावर हल्ला केला. तिच्यासोबत खेळत असलेला एका मुलगा पाळायला जाऊन नालीत पडला. श्वानाच्या तावडीनं आयान सापडली. या श्वानानं तिला अक्षरशः लोळवत तिला धरून फरफटत नेलं. या लहान मुलीला श्वानानं अनेक ठिकाणी चावं घेऊन लचके तोडले. हात, पाय, पाठ, चेहरा फोडून काढला. श्वानाच्या या हल्ल्यात मुलगी गंभीर जखमी झाली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या या जखमी झालेली चिमुकली मोकाट श्वानमुळे गंभीररित्या जखमी झाली असता मुलीला आजूबाजूच्या लोकांनी कुत्र्याच्या तावडीतून सोडवले. तिची प्रकृती चिंताजनक असल्यानं तिला तातडीनं लातूरला उपचारासाठी हलवण्यात आलंय. या घटनेमुळे शहरात अक्षरशः भीतीचं वातावरण तयार झालंय. वारंवार या मोकाट श्वानाचे हल्ले होत आहेत. लहान बालकाला मोकाट कुत्र्यानं चावा घेतल्यानं पुन्हा एकदा श्वानाचा हल्ला गंभीर आहे यावरून दिसून येतोय. मुख्याधिकारी डोळे झाक करत आहेत की डोळे झाकून बघत बसलेत की काय अशी शंका येते. या श्वानाच्या हल्ल्यानं महिलांमध्ये दहशत पसरली असून वेळोवेळी मुख्याधिकारी यांना सूचना दिल्या, माहिती दिली, निवेदन दिलं, प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवण्यात आलं. मुख्याधिकारी मात्र याकडे डोळे झाक करतायत. यावर औसा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी व जिल्हाधिकारी मोकाट कुत्र्यानं लहान बालकाला चावा घेतल्यानं काय भूमिका घेतील याकडे लक्ष आहे. तसेच ज्येष्ठ वृद्ध महिला यांना अपेक्षा आहे की जिल्हाधिकारी व लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देतील. औसा नगर परिषद मुख्याधिकारी जर लक्ष देत नसेल तर लवकरच महिला मंडळ नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना लोकशाही मार्गाने घेराव घालून जन आंदोलन उभं करणार आहे. तात्काळ मोकाट श्वानाचे हल्ले यावर बंदोबस्त करावा, अन्यथा होणाऱ्या परिणामास मुख्याधिकारी व संबंधित अधिकारी जबाबदार राहतील असा इशारा प्रसिद्धी माध्यमातून तौफिक कुरेशी सामाजिक कार्यकर्ते यांनी दिला असून आंदोलन उभे करण्याचा इशारा दिलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.